विकसित भारताचं स्वप्न घेऊन देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा माझा महाराष्ट्र हा कुठं मागं राहू नये म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. आज अलायन्स एअर कंपनीच्या मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा आजपासून सुरू झालेली आहे. याच अलायन्स एअर कंपनीच्या माध्यमातून राज्यातल्या इतर ठिकाणी देखील शहरात सेवा सुरू होत आहे. आज अमरावती विमानतळाचं उद्घाटन आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या शुभहस्ते झालं. त्याला स्वतः केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू साहेब आवर्जून हजर राहिलेत. आपले मुरली मोहोळ साहेब देखील हजर राहिलेत. त्यांचं मी राज्याच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, अमरावतीकरांच्या वतीनं स्वागत करतो. हा केवळ विमानतळ प्रकल्प नाहीये, तर तो अमरावती विभागातल्या जनतेच्या स्वप्नांना नवा पंख देणारा महत्वाचा टप्पा आहे, असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.